हाय, हॅलो, नमस्कार. मी सायली. आजच्या आपल्या पहिल्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आम्ही करत आहोत आमच्या ब्लॉगिंगला सुरुवात आणि आज आम्ही आपल्याकडे अशी म्हण आहे की आपण कुठली पण चांगली गोष्ट करतो ना, तेव्हा त्याची सुरुवात गोडाने व्हायला हवी. तर असाच एक गोड पदार्थ आम्ही तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे आणि त्या पदार्थाचं नाव आहे Dryfruitsचे लाडू. तर Dryfruitsचे लाडू कसे बनवायचे, चविष्ट, पौष्टिक आणि झटपट होणारे असे Dryfruitsचे लाडू आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत त्याची रेसिपी. चला चला पाहूयात कशी करायची ते.
Dryfruitsचे लाडू करण्यासाठी इथे एक आपण घेतलेला आहे 1 कप बदाम, 1 कप काजू, थोडेसे मनुके आणि 1 कप अक्रोड. त्याच्याबरोबर आपण घेतलेले आहे खजूर, गूळ आणि खारका. त्यासाठी आपण गॅस चालू केला, गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं तूप. तूप कडलं ना थोडं की त्याच्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स थोडे थोडे शॅलो फ्राय करून घ्यायचे. थोडा कलर येईपर्यंत, त्याचा छान स्मेल, सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. मग आपण इथे बदाम भाजून घेतलेत, बदाम काढून घ्यायचे. मग छान कलर आला तर काढून घ्यायचे. त्यानंतर अक्रोड टाकलेत. अक्रोड पण छान एक त्याचा वेगळा फ्रेग्रन्स येतो, छान खरपूस वास येतो त्याचा. तोपर्यंत भाजून घ्यायचे आणि काढायचे. करपवायचे नाहीत, करपवले की मग त्याची टेस्ट चेंज होते, म्हणून ते थोडेसे लालसर होईपर्यंतच भाजून घ्यायचे आणि काढायचे. आणि जास्त तूप पण टाकायची गरज नाही आहे, तर तुपातच भाजून घ्यायचे. त्यामध्येच आपण काजू पण टाकलेत, काजू पण छान भाजून घेतलेत आणि ते काढणार आपण आता. छान कलर आला आहे त्याला, काजूलाही तुम्ही बघू शकता. मग हे सगळं काढलं आहे. मनुके भाजायची गरज नाही, मनुके डिरेक्टलीच आपण पेस्ट करून घेणार. पहिले खारका आपण टाकायचा, खारका बारीक व्हायला वेळ लागतो, त्यामुळे खारीक बारीक करून घेतलेत आधी मी. बघा अशा प्रकारे बारीक करून घेतले आहेत. तुम्हाला जसं कन्सिस्टन्सी पाहिजे तशी तुम्ही बारीक करू शकता. मग मी खजूर टाकलेत, खजूर गूळ एकत्र केला आहे, त्याच्यामध्येच आपण ड्रायफ्रूट्स पण सगळे टाकून घेणार आहेत, कारण की ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मिक्सरमध्ये ग्राइंड होऊ शकतात. काही बारीक, काही जाड, काही बारीक असं नाही राहणार, त्याच्यामुळे एकत्र ग्राइंड करू शकतो आपण. इथे मी एकत्र करून टाकते त्याच्यामध्ये. इथे आपण बदाम टाकले.
काजू पण टाकून घेतले आणि अक्रोड पण टाकले. जनरली मुलं Dryfruits खात नाहीत, तर आपण ह्या प्रकारे मुलांना खायला मदत करू शकतो. हे आपण बारीक ग्राइंड केलं तर अशा प्रकारे मी ग्राइंड करून घेतले. माझी मुलगी एवढंच बारीक खाते, तिला अख्खं जास्त Dryfruit आलं तोंडामध्ये की ती खात नाही, त्याच्यामुळे मी या प्रकारे ग्राइंड केलं आहे. या प्रकारे ग्राइंड करून आपण ते सगळं एका स्टीलच्या ताटामध्ये घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून झालं की त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आणि तो साईडला ठेवायचा. अशा प्रकारे गोळा करून ठेवायचा साईडला आणि मग आपण लाडू वळायला चालू करू शकतो. मग आपण एक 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 करून लाडू वळू शकतो. लगेच हे पटकन होणारे लाडू आहेत आणि पटकन लाडू वळतात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बिलकुल वेळ लागत नाही याला, पटापट होतात. अशा प्रकारे हे झाले बनलेले आहेत आपले Dryfruitsचे लाडू. खूप पौष्टिक, खूप टेस्टी.
आजची रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की कसे झाले आजचे लाडू. आणि आमच्या चॅनेलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you for watching our channel.